Hello guys, good morning. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे वाजलेले आहेत सव्वा सात आणि मी जस्ट उठलेलो आहे. तर आता जायचं आहे आपल्याला मॉर्निंग वॉकला. त्याच्या आधी समोर बघा, सूर्यदेवतांनी पण आपल्याला दर्शन चांगलंच दिलेलं आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल सूर्य उगवलेला आहे मस्त आणि डायरेक्ट माझ्या बेडरूममधून सनलाईट येते पहिले. तर आता फ्रेश व्हायचं आहे चांगला, त्याच्यानंतर मध आणि गरम पाणी असं मी घेतो स्टार्टिंगला आणि मग जाऊ आपण मॉर्निंग वॉकला. झालेलो आहे आता मी दात घासून फ्रेश. आता वेळ आहे मध आणि गरम पाणी आणि थोडीशी हळद ही घेण्याची. त्याच्या आधी दाखवतो तुम्हाला मध कशी आहे. तर ही बघा, ही आहे मधाची बाटली. ब्रँड कुठला आहे तो सध्या दाखवत नाही आहे मी, कारण की गिफ्ट मिळालेलं आहे. तर त्याच्यामध्ये बघा बदाम भरून ठेवलेले आहेत आणि अशा सात आठ लहान लहान डब्या मला मिळालेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकामध्ये काजू आहेत, काहीमध्ये अक्रोड आहेत, एक मागच्या वेळेस संपवलं ते मी गुलकंदवालं होतं. असेच बरेच फ्लेवरचे मध आहेत त्याच्यामध्ये. तर चला आता मध पाणी घेऊया. आता वाजलेले आहेत सव्वा आठ आणि मी जस्ट वॉकिंग सुरू केलेली आहे. म्हणजे साडे नऊ पर्यंत तरी वॉकिंग आपली कंप्लीट होईल. त्यामध्ये जवळजवळ साडेचार पाच किलोमीटर होऊन जाईल. तर बघू आता कसं होतंय. वॉकिंगला दोन दिवस गॅप पडल्यामुळे पाय एकदम विचित्र दुखतायत. आता झालेलं आहे तीन पॉईंट एकवीस किलोमीटर, म्हणजे ऑलमोस्ट सव्वा तीन किलोमीटर झालेलं आहे. आणि त्याच्यात पाय माझे खूप दुखायला लागलेत, कारण की दोन दिवस ब्रेक झाला. परवाच्या दिवशी मी गेलेलो अंधेरीला भाग्याच्या बड्डेला, तो एक दिवस. त्याच्या दुसऱ्या दिवशी पण मी अंधेरीलाच होतो, म्हणून तो एक दुसरा दिवस. तर हे दोन दिवस ब्रेक घेतल्यामुळे थोडीशी वाट लागलेली पायाची. जो पोटरीचा खालचा भाग असतो तो एकदम खूप दुखतोय, म्हणून आता मी विचार करतोय हा एक राऊंड झाल्यानंतर पुन्हा एक राऊंड मारीन आणि त्याच्यानंतर थांबेन. म्हणजे जवळजवळ पाच किलोमीटरच्या आसपास तरी ते होईल. तर बस झालं आजच्या दिवसासाठी. मी जिथे चालायला येतो, हा आपल्या घरामागचा एरिया, तिथे या बघा कशा वीट भट्टी आहेत. हे बघा, ही एक भट्टी चालू आहे, वर धूर निघतोय तुम्ही बघू शकतात. आणि तिथे त्यांनी कच्च्या विटा बनवून ठेवलेल्या आहेत. ही पण एक भट्टी आहे, पण ही सध्या बंद आहे, चालू नाहीये. आणि तिथे पण सेम तसंच कच्च्या विटा बनवून ठेवलेल्या आहेत, हे बघा. आणि ह्याच्या पुढे एक आहे, ती ह्याच्यापेक्षा मोठी भट्टी आहे, ती तुम्हाला दाखवतो आता. ही बघा, ही पण एक भट्टी आहे, इथे कच्च्या विटा बनवून ठेवलेल्या आहेत. तिकडे समोर एक भट्टी रेडी आहे, पण चालू नाहीये.
त्याच्यानंतर ती एक भट्टी आहे, त्याच्या मागे एक आहे, ती समोर एक आहे, म्हणजे अशा चार भट्ट्या इथे जवळजवळ आहेत. आणि मग त्या विटा हीट झाल्यानंतर ती ॲक्च्युली भट्टी पेटून झालेली आहे, कारण की तिचा जो कोळसा आहे तो व्हाईट कलरचा दिसतोय बघा, नाही तर कोळसा ब्लॅक असतो, म्हणून तो पेटून झालेले आहे आणि त्या विटा रेडी आहेत. तर आता ह्या विटा बाहेर काढतील आणि नंतर माझ्या मते ह्या विटा तिथे लागतील आणि पुन्हा भट्टी चालू होईल. त्याच्यानंतर तिकडे बघा तिथे किती रेडी करून ठेवलेल्या आहेत विटा. ह्या सगळ्या विटा नंतर या भट्टीमध्ये ट्रान्सफर होतील. हे बघा ही चालू करणार आहेत आता भट्टी. इथे दिसतंय तुम्हाला कच्च्या विटा ठेवलेल्या आहेत. तर ही भट्टी नंतर आग लावून पेटवतील आणि नंतर त्या विटा सगळ्या ज्या आहेत त्या एकदम गरम शेकल्या जातील आणि मग त्या रेडी होतील विकायला. आणि पाय दुखण्यामागचं अजून एक कारण हे आहे की मी आत्ता जे शूज घालतो, तुम्ही बघत असतील स्क्रीनवर, ते माझ्या मते तरी वॉकिंग शूज एकदम प्रॉपरली नाही आहेत, कारण की त्यांचा सोल जो आहे तो एकदम फ्लॅट सोल आहे आणि वॉकिंगचे जे शूज असतात थोडेसे असे वरच्या बाजूला बेंड झालेले असतात. म्हणजे तुमचा वॉकिंग करताना जसा पाय बेंड होतो तशा टाईपनी ते पण बेंड होत असतात. तर हे जे आत्ता शूज आहेत ना, हे अजिबात माझ्या मते वॉकिंगचे शूज नाहीत आणि ह्याचा सोल पण थोडासा हार्ड आहे, तर म्हणून माझ्या मते थोडासा जास्त प्रॉब्लेम होत असेल मला वॉकिंग करताना. तर आता मी नवीन शूज पण मागवलेले आहेत, प्रॉपर वॉकिंग शूज, तर ते उद्या येणार आहेत आणि उद्या सकाळी मला काम आहे, तर मला उद्या सकाळी वॉकिंग करायला जमणार नाही, संध्याकाळीच वॉकिंग करायला लागणार आहे. तर मी बीचवर जाईल एखाद्या वेळ तरी, कारण की संध्याकाळी वॉकिंग करायला बीचवर मजा येते, सनसेट बघायला मिळतो, त्याच्यामुळे जरा बरं पण वाटतं. हां, आणि आता शेवटची दहा मिनटं बाकी आहेत आपल्या वॉकिंगची. किती झालेलं आहे अंतर लास्ट मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो. आणि अजून एक सांगायचं होतं, हा जो मी बँड घालतो रेडमी बँड प्रो, तो इतका हायटेक आहे, तो मी तुम्हाला घरी जाऊन आरामात जरा सगळं सांगतो, कारण की आता मोबाईलची बॅटरी पण एकदम लो झालेली आहे आणि मला दम पण लागतोय बोलताना, म्हणून सगळं जे आहे ते घरी जाऊन सांगतो. तर आता वाजलेले आहेत नऊ छत्तीस, आपल्याला वॉकिंग स्टार्ट करून झालेला आहे वेळ एक तास सात मिनटं. त्यामध्ये आपण अंतर कव्हर केलेलं आहे पाच पॉईंट पाच किलोमीटर, हार्ट रेट आहे एकशे एकवीस, कॅलरीज बर्न आहेत पाचशे एक आणि स्टेप झालेले आहेत सहा हजार नऊशे पंच्याऐंशी. तर आजच्या दिवसाचा गोल कंप्लीट झालेला आहे. सात हजार तर घरी जाईस्तोवर होऊनच जातील. तर चला आता घरी भेटूया, कारण की खूप थकलेलो आहे. माझ्याबरोबर एक राऊंड फक्त आलेले आणि येऊन इकडे झोपा काढतायत. हा तो आपला डॅनी आणि हा चांगुऱ्या. डॅनीचा मुलगा काही दिसत नाहीये. हा बघा सकाळचा ब्रेकफास्ट आता करतोय पहिला. त्याच्यामध्ये आहेत दोन हे बेसनाचे चिले, त्याच्यानंतर चिलेच बोलतात हिंदीमध्ये, ॲक्च्युली चिले बोलतात, मराठीत माहीत नाही काय बोलतात. आणि हा उपमा आणि चहा. चहा आपला विदाऊट शुगर आहे. चहा तर मला पाहिजेच, डाएट सुरू जरी केलेलं असतं तरी, म्हणून चहा म्हणजे मॅन्डेटरी आहे, तर चहा पाहिजे म्हणजे पाहिजे, भले विदाऊट शुगर पण चहा पाहिजे. आता मी आहे बोईसरला हे बघा मागे ओसवाल एम्पायर आहे. तर बोईसरला येण्याचं कारण मी आलेलो वेदला सोडायला शाळेमध्ये, त्याचा शेवटचा पेपर होता तर त्याला सोडलं आणि प्लॅटिना घेऊन आलेलो. प्लॅटिना ठेवली आहे मेकॅनिककडे आणि ती तिकडे पार्किंग करून हेल्मेट हातात आहे. आता मी रिक्षेने जाणार आहे घरी आणि आंघोळ वगैरे करून आपली पल्सर घेऊन येणार आहे पुन्हा रिटर्न, कारण की आज तिचं फायनली काम करायला देतोय. अं, सामान वगैरे थोडंसं आणलेलं आहे, बाकीचं घरी आहे. तर आता घरी रिक्षेने जाऊ, मग नाक्यावरून चालत आणि मग पुन्हा पल्सर घेऊन बोईसरला. आता उतरलेलो आहे रिक्षेतून आणि आता नाक्यावरून चालत जायचंय घरी, म्हणजे जवळजवळ पाऊण किलोमीटर अंतर आहे. म्हणजे हे पण आपल्या वॉकिंगमध्ये वाढलेलं आहे. पण आता मी बँड घातलेला नाहीये म्हणून ते अंतर काय बँडमध्ये मोजलं जाणार नाहीये. तर ठीक आहे, काय हरकत नाही. सकाळी आपण पाच किलोमीटर तर झालेलंच आहे, अजून एक थोडंसं म्हणजे सहा किलोमीटर ऑलमोस्ट आपलं दिवसातून झालेलं आहे चालून. आणि हेल्मेट बघा, मी नुसतंच घेऊन फिरतोय. एक दोघांनी विचारलं पण हेल्मेट का घेऊन फिरतोय. तर आता घरी जाऊन पुन्हा दुसरी बाईक घेऊन जायचंय बोईसरला, तर हेल्मेट तर गरजेचं आहे म्हणून हेल्मेट घेऊन चाललेलो आहे घरी. तर आता दुपारचे वाजलेले आहेत पावणे दोन आणि मी बसलोय जेवायला. अजून बोईसरला गेलेलो नाहीये, कारण की मी विचार केला साडेबारा एकला जर मी गेलो असतो तर विदाऊट जेवता गेलो असतो आणि मग पुन्हा जेवणाचे वांदे झाले असते. त्यापेक्षा मी विचार केला जेवूनच जाऊ. तर जेवायला काय घेतलेलं आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे सकाळी बनवलेले बेसनचे चिले तेच आहेत, फक्त आता फ्रेश बनवलेले आहेत. त्यानंतर सलाडमध्ये कांदा, टोमॅटो, काकडी घेतलेली आहे, मसाला थोडा जास्तच पडलेला आहे आणि ही कैरी सीझनची फर्स्ट कैरी आहे. त्याच्यानंतर हे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर यांची चटणी, मीठ टाकून थोडंसं, आणि हे मीठ मसाला कैरी बरोबर खायला. तर आता जेवून पुन्हा जायचंय बोईसरला या भर उन्हामध्ये, कारण की बाईकचं काम करायचंय म्हणून. तर चला जेवूया. वाजलेले आहेत दुपारचे पावणे तीन. आता निघतोय मी बोईसरला जायला. हे बघा सामान बाईकचं आपल्या इथे आहे. थोडंसं सामान मी सकाळीच नेलेलं आहे, कारण की ह्याच्यात सगळं सामान येत नाही. आता जाऊया बोईसरला या भर उन्हामध्ये. मेकॅनिककडे पोचून अर्धा तास झालेला आहे. आता बाईकचं काम थोड्या वेळातच सुरू होईल. कमीत कमी दोन तीन दिवस लागतील कामाला, कारण की मोठं काम आहे, खूप मोठं काम आहे. कारण की वायरिंग बदलायची आहे, त्याच्यानंतर गिअर लिव्हर, राईट साईडचा कंट्रोल स्विच, क्लच केबल मधून वगैरे सगळं करायचं आहे काय काय, म्हणून थोडासा वेळ लागेल. ॲक्च्युली पूर्ण फेअरिंग खोलावी लागणार आहे. फेअरिंग म्हणजे पूर्ण जे बाजूचं कवर वगैरे असते सगळं, आता ते लिहिलंय Y T P vlogs. त्याच्यानंतर टँक पण खोलणार आहेत, हेडलाईट पण खोलायची आहे कारण की मधला बल्ब चेंज करायचा आहे. त्याच्यानंतर हे जे गार्ड दिसतंय तुम्हाला ब्लॅक कलरचं हे वालं हे, आणि एक मागे आहे, हे सगळं उतरणार आहे, कारण की हा गार्ड ना पुन्हा कलर करायचा आहे. आणि हा बघा, हा जो गिअर लिव्हर आहे, हा खाली हा जो गिअर लिव्हर आहे तो चेंज करायचा आहे. त्याच्यानंतर फॉग लाईट वगैरे पण उतरवून पुन्हा नीट लावायचे आहेत. असं काय काय काम आहे. आता मी आलेलो आहे टायरच्या शॉपमध्ये, कारण की प्लॅटिनाच्या फ्रंट टायरचा जो वॉल्वच बोलतात वाटतं, तिकडून हवा लीक होते. आता दर दोन दिवसाला हवा लीक होते, म्हणून ते बघू आता काय, जर पंक्चर असेल तर कळेल आणि मग पंक्चर रिपेअर करून टाकू. पूर्ण ट्यूबच चेंज करायला लावलेली, कारण की जुने एक दोन पंक्चर होते, तिथून जरा जास्तच हवा लीक होत होती. तर आता पूर्ण ट्यूबच चेंज करावी लागणार आहे. तीनशे पन्नास रुपयाची ट्यूब आहे नुसती ट्यूब, म्हणून ट्यूबलेस टायरच बरा वाटतो. डाय ट्यूब नाही काय नाही, डायरेक्ट पंक्चर असेल तर घातलं ते टूल आणि पंक्चर काढला. हे खूप झंझट आहे काम. हा बघा, झालेलं आहे आपलं टायर रेडी. आता बसवू गाडीवर आणि इथून जायचंय मम्मीच्या दुकानामध्ये, कारण की वेदला घ्यायचंय आणि मग घरी जायला लागणार आहे. ही आहे फक्त वेद आहे जो टीव्ही बघतोय आणि मी बनवतो इथे चहा विदाऊट शुगर आणि खातोय प्रोटीन बार. तुम्हाला दाखवतोय प्रोटीन बार कुठून मिळतात. हे बघा, हे असे प्रोटीन बार आहेत. हे वेदला त्याच्या शाळेतून भेटतात गव्हर्नमेंट तर्फे, आणि ते मी खातो इथे, कारण की तो खात नाही. कारण की हे बघा, गव्हाचे असतात, त्याच्यामध्ये गहू आणि ज्वारी वगैरे असं काय काय मिक्स असते, तर खूप भारी लागतात आणि फुकट मिळतात प्रोटीन बार, मग काय खाल्लेच पाहिजेत. तर आता रात्रीचे वाजलेले आहेत नऊ आणि मी आलेलो आहे आमच्या स्टॉपवर मम्मीला घेण्यासाठी. आणि हे बघा, मी या नमस्ते टेंबीच्या लाईटमध्ये व्लॉगिंग करतोय, कारण की इथे बाकी सगळीकडे अंधार आहे, म्हणून आता इथेच व्लॉगिंग करतोय. तर आज तर काही बाईकचं काम झालेलं नाहीये, म्हणजे सुरुवात झालेली नाहीये. मी बाईक तिकडे नेऊन फक्त ठेवलेली आहे. उद्यापासून काम सुरू करणार आहे असं मेकॅनिक बोललेलं आहे. आणि असं पण मी त्याला सांगितलंय की दो दोन तीन दिवसानंतर गावाला जाणार आहे, तर माझ्या बाईकचं काम कंप्लीट करूनच जा म्हणून. तर तो पण बोलला हा की करून जातो म्हणून. तर आता हा ब्लॉग पण आपण इथेच एंड करूया. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलच्या सपोर्टसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण जरूर प्रेस करा, तरच तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत कीप रायडिंग, स्टे सेफ.